मातृप्रेम, त्याग आणि कर्तृत्वाचा सन्मान करताना डोळ्यात अश्रू आणि अंतःकरणात कृतज्ञतेची ओल जाणवणारा सोहळा स्वर्गीय कैलासवासी सौ. सुमनबाई दिनकर वाकचौरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त रविवार दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी रिद्धी सिद्धी मंगल कार्यालय, पिंपरणे येथे मोठ्या श्रद्धाभावात पार पडला. कार्यक्रमास कीर्तन सेवा हरिभक्तपरायण व्यंकटेश महाराज सोनवणे, निमगाव भोजापूर यांची झाली. आपल्या प्रभावी कीर्तनातून महाराजांनी आईवडिलांविषयी कृतज्ञता, प्रेम व संस्कार यांची अनमोल शिकवण दिली. आई ही घराची शाळा असते, तिच्या आशीर्वादात देवाचेच रूप आहे, या अर्थपूर्ण संदेशाने उपस्थितांचे डोळे पाणावले.
ऐका, तिनं पाहिलं नव्हतं आपण काळे आहोत की गोरे आहोत, नव्हतं पाहिलं. आपण दिसायला चांगले आहोत की वाईट कुरूप आहोत नव्हतं बघितलं. पण बघण्याच्या आधीपासून जिने आमच्यावर प्रेम केलं तिला आई म्हणतात. या जगामध्ये फक्त तिला चाहूल लागली, आमच्या येण्याची चाहूल लागली. त्या येण्याच्या पोटी, त्या प्रेमापोटी जागा निर्माण करून आपल्या प्रेमाचं खऱ्या अर्थानं कर्तृत्व सिद्ध केलं ती आई. ऐका गड्यानो, आईने जागा दिली नवल नाही, आईने आम्हाला श्वास दिला. श्वास, जो श्वास, जो प्राण, कितीही पैसे मोजले, डॉक्टरच्या पुढ्यात पैसे टाकले, लाखो रुपये घ्या डॉक्टर, आणि मला काही आणि अशा प्रकारे आयुष्य द्या, माझ्या लेकराला आयुष्य द्या, माझ्या वडिलांना आयुष्य द्या. नवे नवे हे जाणारं व्यक्तिमत्व आहे, गेलेलं व्यक्तिमत्व आहे, त्याला काही प्रमाणात तरी आयुष्य द्या. जो श्वास कितीही पैसे मोजले तरी विकत मिळू शकत नाही. जरा पुढे ऐका, देवाकडे याचना केली, एक सुद्धा श्वास आम्हाला एक्स्ट्रा मिळत नाही, जास्तीचा मिळत नाही. आता पुढे ऐका, पण त्या माय माऊलीचं कर्तृत्व बघा, तिने स्वतःच्या श्वासातला अर्धा श्वास स्वतःच्या लेकराकरता नाळेच्या माध्यमातून देण्याचं काम केलं. ती आई आहे गड्यानो. म्हणून आई सगळ्यात श्रेष्ठ आहे. मुलगा जन्माला आलं, मुलगा जन्माला आल्याबरोबर त्याची नाळ कापली जाते. मुलगा रडलं, डॉक्टर म्हणतात या मृत्यू लोकांचा श्वास घेण्यासाठी तो स्वतंत्र झाला, त्याची नाळ कापली जाते. पण त्याच नाळेच्या माध्यमातून त्या आईनं जेव्हा जेव्हा श्वास घेतला, त्या श्वासातला अर्धा श्वास ती स्वतः करिता घेत होती आणि आपल्या श्वासातला अर्धा श्वास नाळेच्या माध्यमातून लेकराकरिता देत होती. एवढी उदारता कुणाकडे आहे? म्हणून तर आई सगळ्यात श्रेष्ठ आहे.
आई माझी मायेचा सागर, तिला तिने जीवनाधार आई माझी.
काही अडचण नाहीये. मी काय बोलतो, आईने श्वास दिला. ऐका, आईने आम्हाला काय दिलं? जागा दिली, श्वास दिला. तिसरी महत्वाची गोष्ट ऐका, हे कट करा बरं का. ऐका, आईने आम्हाला जागा दिली, आईने आम्हाला श्वास दिला. लक्षपूर्वक ऐका ताई, आईने आम्हाला रक्त सुद्धा दिलं. तुम्ही म्हणाल काय विशेष आहे त्याच्यामध्ये रक्त देण्यामध्ये? आम्हाला रक्त विकत सुद्धा मिळतं. मिळतं का नाही? मिळतं. पण एक लक्षात घ्या, मेडिकल सायन्स काय सांगताय का, आपला जे ब्लड ग्रुप आहे, आपला जो रक्त नमुना आहे, तेच रक्त आपल्याला चढवलं जातं. आणि दुसरं जर ब्लड ग्रुप, दुसरा रक्त नमुना जर चढवला गेला तर तो व्यक्ती जगू सुद्धा शकत नाही. जरा ऐका, गडबड करू नका, जरा ऐका. पण मंडळी ऐका, मेडिकल सायन्स काय सांगताय का, आईचा रक्तगट मुलाच्या रक्तगटापेक्षा भिन्न जरी असला, वेगळा जरी असला, तरी आईचं रक्त मुलाला सूट होतं, कारण त्या माय माऊलीनं त्या लेकराला रक्त सुद्धा दिलेलं आहे. हे मेडिकल सायन्सचा निर्माण. अजून ऐका, आईने श्वास दिला, आईने जागा दिली, आईने रक्त दिलं. चौथी महत्वाची गोष्ट ऐका, आईने आम्हाला हाडं सुद्धा दिलेली आहे. ते म्हणाल कशी हाडं? तिनं ते कॅल्शियम दिलं, स्तनपान केलं, दूध खऱ्या अर्थानं दिलं. मंडळी ते कॅल्शियम तिनं खऱ्या अर्थानं स्वतःच कॅल्शियम खर्च केलं आणि त्या लेकराला खऱ्या अर्थानं दिलं. हीच कॅल्शियम म्हणजे खऱ्या अर्थानं आमची हाडं आहे. ऐका, भल्या मोठ्या इमारती उभ्या असतात, भल्या भल्या उंच इमारती आपण उभ्या पाहतो, त्या भल्या उंच इमारती कशाच्या आधारे उभ्या आहेत? आतमध्ये स्टील आहे, आतमध्ये रॉड टाकलेली आहे, त्याच्या माध्यमातून उभी आहे. आता ऐका, हे जे मॉडेल उभं आहे, हे जे स्ट्रक्चर आहे ना, हे असं तसं नाहीये. हे धावतंय, कार्य करतंय, पळतंय, धावतंय, कार्य करतंय. पण हे जे मॉडेल आहे कार्य करणार, याच्या पाठीमागे आतमध्ये खऱ्या अर्थानं हाडं टाकलेली आहे, हाडं भरलेली आहे, त्याच्या आधारे हे उभं आहे, धावतंय, पळतंय, कार्य करतंय. पण मंडळी, ही हाडं सुद्धा कुणाच्या आधारे, कुणाच्या माध्यमातून तयार झालेली आहे? त्या आईच्या दुधापासून निर्माण झालेली आहे. म्हणून ऐका, हल्ली सुशिक्षित समाज आणि त्याही पलीकडे समाजामध्ये खऱ्या अर्थानं सांगितलं जातं, जनजागरण करावं लागतं. बाळाला स्तनपान हे लय महत्वाचं आहे, गरजेचं आहे. त्याच्या पुष्टी करता, त्याच्या वृद्धी करता स्तनपानाची गरज आहे. जनजागृती केली जाते, आज शहरामध्ये केली जाते, गावोगावी केली जाते. पण ऐका, ती दूध खऱ्या अर्थानं त्या दुधाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हाडाची निर्मिती झाली आहे. जरा बोलताय का, आमच्या देहाचं काही शिल्लक राहत नाही. गेल्यानंतर काय शिल्लक राहत?
ज्या केसाचा आपल्याला अभिमान होता ते केस बहुदिशी जळून जातात. ज्या सौंदर्याचा अभिमान होता सौंदर्य जळून खाक होतं. ज्या शरीराचा खऱ्या अर्थानं अभिमान होता त्याची राख होती. मला सांगा, त्या असणाऱ्या अग्नीमध्ये शेवट काय शिल्लक राहते? बोला ना ताई, बरोबर आहे. काय शिल्लक राहतं? हाडं शिल्लक राहतात. ज्या आईच्या दुधापासून निर्माण झाली ना ती हाडं मात्र तशी शिल्लक राहतात. जरा ऐका, त्याचाच अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी विसर्जन केलं जातं, गोळा केल्या जातात, त्याच्यावर प्रयोग केला जातो, त्याच्यावर विधी केला जातो, दशक्रियेच्या निमित्तानं त्याच्यावर खऱ्या म्हणजे आईच्या दुधावर सगळ्या आणि असणारा विधी आहे. मी काय सांगतो, त्या अग्निदेवतेमध्ये सगळ्या विश्वाला जाळण्याची ताकद आहे. त्या अग्निदेवतेमध्ये सगळ्या शरीराला जाळण्याची ताकद आहे, पण आईच्या दुधाला जाळण्याचं सामर्थ्य अग्निदेवतेमध्ये सुद्धा नाहीये. म्हणून आई सगळ्यात श्रेष्ठ आहे. विठ्ठल.
या पुण्यस्मरण कार्यक्रमाला सामाजिक, धार्मिक, राजकीय, सांस्कृतिक व व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून दिवंगत सुमनबाई यांना अभिवादन केले. त्यांच्या प्रेमळ स्वभावाने, दयाळू वृत्तीने आणि घरातील प्रत्येक सदस्याला दिलेल्या प्रेमळ संस्कारांनी गावात त्यांची ओळख आईसमान व्यक्ती म्हणून होती. पती दिनकर दारकू वाकचौरे तसेच मुलगे राजू दिनकर वाकचौरे, विजय दिनकर वाकचौरे, सचिन दिनकर वाकचौरे, मुलगी सौ अरुणा मच्छिंद्र चव्हाण, जावाई मच्छिंद्र शंकर चव्हाण तसेच भाया शंकर दारकू वाकचौरे, पुतणे प्रकाश शंकर वाकचौरे, अरुण शिवाजी वाकचौरे आदी संपूर्ण वाकचौरे परिवार व आप्तेष्टांच्या उपस्थितीत कार्यक्रम भावनिक वातावरणात संपन्न झाला. सुमनबाईंनी आयुष्यभर संस्कार, श्रम आणि प्रेम यांचा संगम साधत कुटुंबाला एकत्र ठेवले. त्यांच्या आठवणी आजही सर्वांच्या मनात जिवंत आहेत.
कैलासवासी श्री सुमनबाई दिनकर वाकचौरे यांच्या प्रथम वर्षश्राद्धाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलो आहात. या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने आलेल्या सर्वच पाहुण्यांच्या या ठिकाणी आदरणीय दिनकर वाकचौरे आणि वाकचौरे परिवाराच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने सुमनाई ही आपल्याला एक वर्षापूर्वी सोडून गेलेली आहे आणि तिच्या स्मृती उजाळा देण्यासाठी आज हा वर्षश्राद्धाचा विधी आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. सातत्याने पांडुरंगावर प्रचंड श्रद्धा ठेवून अगदी.
सदैव तोंडात पांडुरंगाचं नाव असणाऱ्या आमच्या सुमनाई ह्या खूप भावनिक होत्या आणि त्या खूप अशा निर्मळ स्वभावाच्या होत्या. बांधवांनो, आपण जर बघितलं तर सुमनाईंना अनेक दिवस सुमनाई या ठिकाणी आजारी पडली, परंतु आदरणीय आमचे नेते आणि आमचा आधारस्तंभ दिनकरराव वाकचौरे यांनी खऱ्या अर्थाने आणि त्यांच्या कुटुंबाने प्रचंड या ठिकाणी महाराष्ट्रातल्या तज्ज्ञ डॉक्टरांकडे त्यांना या ठिकाणी ट्रीटमेंट दिली, परंतु खऱ्या अर्थाने त्या गेली एक वर्ष झाले आपल्यातून निघून गेलेले आहेत. आमचा या कुटुंबाबरोबर अनेक पिढ्यानपिढ्याचे या ठिकाणी संबंध आहेत. राजू असतील, आमचे विजू सर असतील, सचिन असेल, हे आमच्या बरोबरीचे अगदी बरोबर खेळणं, उठणं, बसणं, सातत्याने त्यांच्या घरी जाणं हे आम्हाला असायचं. आणि या सुमन आईने आम्हाला कधीच या ठिकाणी गेल्यावर मुलांना जेवण करा, कसे आहात कसे नाही, आमची विचारपूस या ठिकाणी सातत्याने केली. एखाद्या कुटुंबाला, एखाद्या घरामध्ये माणूस आजारी पडला की त्याला नको नकोची वाटतं, परंतु एवढ्या दिवस खऱ्या अर्थात सुमन आई आजारी असताना आमचे माजी यांनी त्यांना खऱ्या अर्थाने साथ दिली. प्रचंड प्रेम आदरणीय माजींनी आपल्या पत्नीवर केलं आणि सुमन आईचं अतिशय प्रेम या कुटुंबावर होतं. मग राजू असतील, आमचे अरुणाताई असेल, सचिन असेल किंवा विजू सर असतील, हे सर्व कुटुंब खऱ्या अर्थाने या परिवाराला अतिशय दुःख या ठिकाणी झालेलं आहे. बांधवांनो, आज त्यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. काही मान्यवर या ठिकाणी श्रद्धांजली देणार आहेत. मी माझ्या साळवे परिवाराच्या वतीने तसेच पिंपरणे ग्रामस्थांच्या वतीने सुमन आईला या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, थांबतो. यानंतर पिंपरणे.
आपल्यातून जाऊन एक वर्ष झालं काकूंना. आज वर्षश्राद्धाच्या निमित्ताने जमलेल्या सर्व पाहुण्यांचं मी स्वागत करतो. महाराजांनी जी सेवा दिली, खरं म्हणजे महाराजांच्या प्रत्येक क्षणाक्षणी आठवत होतं. म्हणजे मला असं वाटत होतं की समाजातल्या ज्या चालीरीती आहे, प्रथा आहे, खूप म्हणजे महाराज लोकांनी खरं म्हणजे बरं बोलायचं असतं, खरं बोलायचं नसतं, पण आपण बोलण्याचं धाडस दाखवलं. दुसरी गोष्ट, सुमन काकूंबद्दल बोलताना मला क्षणोक्षणी माझ्या आईची आठवण येत होती.
आईचं कर्तृत्व किती मोठं असतं ते आज आपल्या वाणीतून आम्हाला सर्वांना ऐकायला मिळालं. मी आपला पिंपरणीकरांच्या वतीनं आभारी आहे. सुमन काकूंना मी आजच्या या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
गंभीर वातावरणामध्ये या ठिकाणी सुमनबाईच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्त आपण या ठिकाणी उभे बसलो आहोत. अतिशय दुःख होत आहे की एक अतिशय चांगली माता या ठिकाणी त्यांच्या परिवारालाच नव्हे तर आपल्या सर्वांना सोडून गेलेली आहे. त्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं या ठिकाणी आमचे बंधुराज सोनवणे महाराज यांचं सुश्राव्य अशा प्रकारचं कीर्तन झालेलं आहे. त्यांनी आपल्या कीर्तनातून मातेचं महत्व त्यांच्या पद्धतीने अतिशय चांगल्या प्रकारे पटवून दिलेलं आहे. ही माता गेलेल्या माता म्हणजे माझी बहीण. माझी बहीण गेलेल्या जवळजवळ एक वर्ष झालेलं आहे. कुटुंबाला, वाकचौरे परिवाराला दुःख न सावरता येण्याजोगं आहे. आईचं प्रेम किती असतं हे बाबांनी समजून सांगितलेलं आहे. पण तरी सुद्धा प्रेमे स्वरूप आई, वात्सल्य सिंधू आई, बोलावू तुझा आता मी कोणत्या उपाय, तू माय लेकरू मी, तू गाय वासरू मी, ताटा तुटी न चाहली आता कसे करू. आई आपल्या मुलांना जन्म देते, लहानसं मोठं करते आणि लहानसं मोठं करून त्यांच्याकडून खूप अपेक्षा असतात. आईच्या, वडिलांच्या, सर्वांच्या अपेक्षा असतात. आणि म्हणून ज्यावेळेला ती सोडून जाते त्यावेळेला त्या मुलांना होणारं दुःख अतिशय कठीण असतं, ते त्यांना पेलवत नाही. त्याहीपेक्षा भातुकलीच्या खेळामधली राजा आणि कराणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी ही कहाणी. 50-55 वर्षापूर्वी दिनकरराव आणि सुमनबाई यांचं लग्न झालं. देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं 7 फेऱ्या मारल्या आणि जन्मजन्मी हीच साथ आम्ही एकमेकाला साथ करू अशी शपथ घेतलेली असते. परंतु तीच पत्नी जेव्हा सोडून जाते, मध्येच सोडून जाते, त्यावेळेला त्या पतीला दुःख आवरणं शक्य असतं. म्हणूनच दिनकरराव या ठिकाणी गाव चांगल्या प्रकारचं सांभाळू शकले.
या ठिकाणी त्या मातेचीच ही कृपा आहे दिनकरराव मोठं होण्यामध्ये आणि चांगल्या प्रकारे समर्थपणे गाव सांभाळण्यामध्ये. मित्रांनो, आपण आता अनेक बातम्या वाचतो, सरपंच खरोखरच माझ्या माहितीप्रमाणे प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि म्हणून आजही गाव त्यांच्या पाठीमागे उभं आहे. ती जरी सुमनबाई जरी गेलेली असली तरी सुद्धा ते गावामध्ये येतात आणि या ठिकाणी समाजाचं काम, गावाचं काम मनापासून आजही करतात आणि त्याच्यामध्ये ते रममाण होतात, त्याच्यामध्ये ते दुःख मातेचं विसरून जातात. अशा प्रकारचे आमचे मेहुणे, आमचे दाजी दिनकरराव या ठिकाणी मध्येच त्यांची पत्नी सोडून गेल्यामुळे, आमची बहीण सोडून गेल्यामुळे अतिशय दुःखी आहे ते त्यांच्या चेहऱ्यावर. देवाच्या वतीनं, तुम्हा सर्वांच्या वतीनं, आलेल्या सर्व पाहुण्यांच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं या मातेला श्रद्धापूर्वक श्रद्धांजली, आदरपूर्वक आदरांजली आणि भावपूर्वक भावांजली मनापासून अर्पण करतो आणि आपले
बंधू भगिनींनो, गेल्या एक वर्षापूर्वी आमच्या मामी कैलासवासी सौ सुमनबाई दिनकर वाकचौरे यांचं दुःखद असं निधन झालं. त्या निधनाने आमच्या सर्व नातेवाईकांना व तसेच वाकचौरे परिवाराचे दुःख झालं. या दुःखातून सावरण्याची परमेश्वर त्यांना शक्ती देवो, तसेच या मामीस परमेश्वर आपल्या चरणी विलीन करून घेवो व त्यांना चिर अशी शांती मिळो हीच परमेश्वराजवळ विनंती करतो. मी थांबतो.
आज या ठिकाणी आपण सर्व सुमनताई दिनकरराव वाकचौरे यांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्त जमलेलो आहोत. मी उपस्थित सर्वांच्या वतीनं त्यांच्याप्रती श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.